मी अगोदरही म्हणालो की सोल्युशन आहे, पण या चोरांच्या समोर मांडलं तर त्याचं खोबरं करून टाकतील, त्याच्यामुळे ते मांडणार नाही.
manojjarangepatil हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहेत. त्यांची भूमिका योग्य आहे. अशी आंदोलनं झालीच पाहिजेत. manojjarangepatil यांच्या प्रश्नावर आणि मराठा आरक्षणावर माझ्याकडे एक उपाय आहे. मात्र मी तो उपाय या चोरांना सांगणार नाही, त्याचं ते खोबरं करून टाकतील. मी जरांगे पाटलांना भेटून तो फॉर्म्युला सांगेल, असं वक्तव्य Prakash Ambedkar यांनी केलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता ते कसं द्यायचं हे मी नवीन सरकारला जरूर सांगेन, असंही Prakash Ambedkar म्हणाले. Prakash Ambedkar नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
एक घटनेचे अभ्यासक म्हणून, विधितज्ञ म्हणून तुम्हाला वाटतं की जरांगे पाटलांची जी मागणी आहे किंबहुना तुमच्याकडे काही सोल्युशन आहे का ओबीसी आरक्षण संदर्भात?
ते मी अगोदरही म्हणालो की सोल्युशन आहे, पण या चोरांच्या समोर मांडलं तर त्याचं खोबरं करून टाकतील, त्याच्यामुळे ते मांडणार नाही.
खाजगीत तरी जरांगे पाटलांना सांगणार का ते सोल्युशन?
नाही, नाही, सत्तेमध्ये नवीन सत्ताधारी येऊ द्या, त्या नवीन सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने असणारं हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन ना, या राज्यकर्त्यांना नाही सांगणार.
म्हणजे सत्ता बदल झाल्यानंतर आपण ते सोल्युशन सांगणार असं.
सत्ता बदल झाल्यानंतर सांगणार.
पण जरांगे तोपर्यंत थांबणार नाही ना, ते 24 तारखेची मुदत आहे त्यांची.
हो, त्यांचा आणि सरकारचं चालू द्या ना, ते चालत राहील आणि ते चाललंच पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणतो. त्याच्यातून लोकजागृती होते, लोकांमध्ये सुद्धा आरक्षणाचं महत्त्व त्या ठिकाणी असताना कळायला लागलेलं आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.